नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अखेर आली आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, अखेर 5 डिसेंबरपासून अनुदानाचा मार्ग हा मोकळा झालेला आहे आणि ज्या थकीत जे अनुदान पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यात शेतकऱ्यांना मिळाले नाही ते कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आणि कोणत्या जिल्ह्यांना मिळणार ते सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर चला बघूया व्हिडिओ.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर सरकारने शेतकऱ्यांसाठी अनुदानाची घोषणा केली होती शेतकरी मित्रांनो, ज्यामुळे शेतकऱ्यांची दिवाळी गोड होण्याची अपेक्षा होती. मात्र प्रत्यक्षात केवळ 25 ते 30% शेतकऱ्यांच्या खात्यातच पहिल्या टप्प्यात पैसे जमा झाले आहे. उर्वरित बहुतांश शेतकऱ्यांचे अनुदान एकंदरीत अतिशय संथ गतीने वितरण झाले किंवा अपूर्णपणे थांबलेले आहे. शेतकरी मित्रांनो, काही भाग्यवान शेतकऱ्यांना एक हप्ता मिळाला, पण दुसऱ्या हप्त्यासाठी वाट पाहावी लागत आहे शेतकरी मित्रांनो. तर अनेकांच्या खात्यात एक रुपया सुद्धा जमा झालेला नाही. या अनुदानाचे वितरण थांबवण्यामागे एक मुख्य कारण होते शेतकरी मित्रांनो, राज्यभरात सुरू असलेल्या <coughs> नगर परिषद आणि नगर पंचायत <coughs> निवडणुका. या निवडणुकीमुळे तलाठी, कृषी सहाय्यक आणि तहसील कार्यालयातील बहुतांश कर्मचारी निवडणूक कामामध्ये व्यस्त होते. परिणामी अनुदान वाटपाची संबंधित सर्व प्रशासकीय कामकाज जवळपास ठप्प झाले होते शेतकरी मित्रांनो. आता 5 डिसेंबर नंतर कामाला गती येणार आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजे शेतकरी मित्रांनो, 5 डिसेंबर नंतर कामाला गती आल्यानंतर लवकर हा दुसरा टप्पा आणि ज्यांचा पहिला टप्पा <coughs> थकीत आहे त्यांना अनुदानाचे दोन्ही पैसे मिळून जातील. आता शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे की 4 डिसेंबरला निवडणुका संपणार आहेत. निवडणुकीचे निकाल लागताच 5 डिसेंबरपासून सर्व प्रशासकीय कर्मचारी पुन्हा त्यांच्या मूळ अनुदानाच्या वाटपाचा कामावर रुजू होतील. कर्मचारी कामावर परत येताच अनुदानाच्या वितरणाची थांबलेली प्रक्रिया पुन्हा एकदा पूर्ण वेगाने सुरू होणार आहे. सरकारी तिजोरीमध्ये अनुदानासाठी अत्यावश्यक असलेला निधी म्हणजेच बजेट तयार आहे. तसेच फायनल आणि लाभार्थ्यांची याद्याही तयार आहे शेतकरी मित्रांनो. फक्त कर्मचाऱ्यांच्या परत येण्याची औपचारिकता बाकी होती. आता 5 डिसेंबरपासून थांबलेले सर्व व्यवहार सुरू होणार आहे शेतकरी मित्रांनो आणि शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर पैसे जमा होण्यात सुरुवात सुद्धा होणार. आता कोणत्या शेतकऱ्यांचे अनुदान अटकले ते बघूया. निवडणूक आणि काही तांत्रिक त्रुटीमुळे खालील प्रकारच्या शेतकऱ्यांचे अनुदान सध्या अडकून पडलेले आहेत. आता कोणाचे अनुदान हे अडकले ते बघूया. अतिवृष्टी अनुदान आणि रब्बी हंगामाचे अनुदान, त्यानंतर सामायिक क्षेत्र असलेले शेतकरी, फळपीक बागायतदार जसे की संत्रा, मोसंबी, द्राक्ष यासाठी असलेले विशेष अनुदान. आता KYC mismatch आणि नाव मिसमॅच, म्हणजे जे KYC मध्ये नाव तुमचं वेगळं आहे आणि नावामध्ये KYC वेगळी आहे असे शेतकरी. त्यानंतर बँक खात्याची आधार लिंक नसणे. आता ज्या शेतकऱ्यांनी जमीन वेगवेगळ्या गावामध्ये किंवा ज्यांच्या फार्मर ID उपलब्ध नाही त्यांचे सुद्धा अनुदान अटकलेले आहे शेतकरी मित्रांनो. त्यांनी त्वरित हे लवकरात लवकर KYC bank खात्याशी लिंक करणे आणि आधार लिंक सुद्धा करणे, त्यानंतर फार्मर ID काढून घेणे. ज्यांचा एका योजनेचा हप्ता मिळाला पण दुसऱ्या योजनेचा थांबला किंवा एका हप्त्याचे पैसे मिळाले पण दुसरा हप्ता अडकला शेतकरी मित्रांनो. आता शेतकरी मित्रांनो, पैसे मिळण्याची प्रक्रिया काय असणार ते बघूया. अनुदान वितरणाच्या वेळी प्रशासकीय कामाचा क्रम ठरलेला असतो. त्यानुसार सर्वात प्रथम अशा शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होतील ज्यांची KYC प्रक्रिया पूर्ण आहे, फॉर्ममध्ये कोणतीही चूक आणि नाव मिसमॅच अडथळा नाही. या पहिल्या टप्प्यातील शेतकऱ्यांचे वितरण पूर्ण होताच त्यानंतर खालील तांत्रिक त्रुटी असलेल्या शेतकऱ्यांची प्रकरणे सुद्धा सोडवली जातील. त्यामध्ये सामायिक शेतीधारक शेतकरी, दोन गावात जमीन असणारे शेतकरी, त्यानंतर फार्मर ID missing असलेले प्रकरणे, KYC mismatch असलेले प्रकरणे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, पहिला टप्पा हा जो थकीत आहे तो शेतकऱ्यांना मिळाल्यानंतर दुसऱ्या टप्प्याचे वाटप सुद्धा लवकरच होणार. म्हणजे शेतकरी मित्रांनो, 5 डिसेंबर नंतर हे प्रक्रिया चालू होणार आणि या प्रक्रियेला फार ते फार 15 दिवस लागणार. त्यानंतर जानेवारी महिन्यामध्ये पहिल्या आठवड्यात किंवा डिसेंबरच्या अखेरच्या आठवड्यात हा पहिला टप्पा जो थकीत आहे तो मिळणार आणि जानेवारीमध्ये पहिल्या आणि दुसऱ्या आठवड्यामध्ये दुसरा टप्पा येण्याची सुद्धा दाट शक्यता आहे. या महत्त्वपूर्ण घोषणेमुळे 5 डिसेंबर नंतर प्रत्येक शेतकऱ्यांचे प्रलंबित असलेले पैसे पूर्ण दिले जाणार आहेत शेतकरी मित्रांनो. त्यामुळे कोणत्याही पात्र शेतकऱ्यांनी आता काळजी करायची गरज नाही. म्हणजे शेतकरी मित्रांनो, अनुदानाची रक्कम थेट तुमच्या खात्यात लवकरच जमा होणार. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.